कोणी तुमच्या घरात जबरदस्तीने शिरलं तर तुम्ही काय कराल? दरवाजा बंद कराल, रागावाल, अडून उभं राहाल, बरोबर ना? मग जेव्हा लोक तुमच्या आयुष्यात, वेळेत आणि भावनांमध्ये घुसखोरी करतात, तेव्हा तुम्ही गप्प का बसता? प्रत्येक वेळेस जेव्हा तुम्ही नाही म्हणू शकत नाही, प्रत्येक वेळेस जेव्हा तुम्ही स्वतः थकलेले असूनही हो म्हणता, तेव्हा तुम्ही थोडं थोडं स्वतःला हरवत जाता. कधी वाटतं का की इतरांना खुश ठेवता ठेवता स्वतःची शांतता कुठे हरवून बसलात? ही गोष्ट आहे सीमा ठरवण्याची शक्तीची आणि त्या सीमांचं जादुई सामर्थ्य काय असतं ते आपण उलगडणार आहोत. ही फक्त एक ऑडिओबुक नाही, ही तुमच्या हरवलेल्या स्वत्वाची पुनर्प्राप्ती आहे. तर चला सुरुवात करूया स्वतःकडे परत येण्याच्या या प्रवासाला. Hello everyone, welcome to Book Podcast Zone. मी नयन.
आणि मी किरण.
आज आपण एका खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. Nedra Glover Tawwab यांचं Set Boundaries, Find Peace: A Guide to Reclaiming Yourself हे पुस्तक आहे.
हो, खूप गाजलेलं पुस्तक आहे हे. आणि Nedra त्या स्वतः एक लायसन्स थेरपिस्ट आहेत, म्हणजे जवळजवळ 15 वर्षांचा अनुभव आहे त्यांना या क्षेत्रातला.
अगदी. तर आज आपण याच पुस्तकातून Boundaries म्हणजे आपल्या वैयक्तिक सीमा या नक्की काय आहेत आणि त्या का गरजेच्या आहेत यावर जरा खोलवर बोलूया.
नक्कीच. सुरुवातच मुळी ह्या प्रश्नाने करूया की Boundaries म्हणजे काय?
बरोबर. पुस्तकात लेखिका सांगतात की Boundaries म्हणजे आपल्या अपेक्षा आणि गरजा. बेसिकली आपल्याला रिलेशनशिप्समध्ये कसं वाटायला हवं, काय ॲक्सेप्टेबल आहे, काय नाही हे ठरवणाऱ्या रेषा.
म्हणजे रिलेशनशिप्स फक्त इतरांशीच नाही, तर स्वतःसोबतच्या नात्यातही, बरोबर?
हो, अगदी. मित्र, कुटुंब, सहकारी आणि स्वतःसोबत सुद्धा ह्या सीमा आपल्याला सेफ आणि कम्फर्टेबल वाटायला मदत करतात.
त्यांनी एक छान उदाहरण दिले पुस्तकात, इमोशनल गार्डन भोवतीचं कुंपण. म्हणजे जसं आपण बागेला कुंपण घालतो ना, नको असलेलं गवत किंवा प्राणी बाहेर ठेवण्यासाठी. एक्झॅक्टली. तसंच या Boundaries आपल्या इमोशनल स्पेसला प्रोटेक्ट करतात, गोंधळ बाहेर ठेवतात आणि प्रेम, आदर आत येऊ देतात. त्या भिंती नाहीत, तर चांगल्या कनेक्शन्ससाठीचे पूल आहेत.
Interesting perspective. भिंती नाहीत, पूल आहेत. पण मग यात प्रकार पण असतील ना? सगळ्यांच्या बाउंड्री सारख्या नसतात.
अगदी बरोबर. लेखिका तीन मुख्य प्रकार सांगतात. एक म्हणजे पोरस Boundaries, म्हणजे अगदी सच्छिद्र, ढिसाळ, जिथे कोण कधी येतोय, जातोय, काय बोलतंय यावर काही कंट्रोलच नाही.
अच्छा, म्हणजे जिथे लोक सहज फायदा घेतात किंवा आपल्या जागेत अतिक्रमण करतात.
हो. दुसरा प्रकार आहे रिजिड Boundaries, म्हणजे एकदम कडक, ताठर भिंती. इथे लोकांना आत प्रवेशच नाही. खूप अलिप्त राहणं.
म्हणजे नाती जोडायला किंवा टिकवायला अवघड जात असेल अशा लोकांना.
हो. आणि तिसरा प्रकार जो आपल्याला हवा आहे तो म्हणजे हेल्दी Boundaries. या फ्लेक्सिबल असतात पण फर्म असतात. म्हणजे गरजेनुसार आपण त्यांना ॲडजस्ट करू शकतो, पण त्या स्पष्ट असतात. योग्य बॅलन्स असतो यात.
ओके. पोरस, रिजिड आणि हेल्दी. आणि याचा संबंध त्यांनी कॉग्नेटिव्ह बिहेवियरल थेरपीशी जोडलाय असं तू म्हणालीस.
हो, CBT म्हणजे डॉक्टर ॲरन बेक यांनी 1960मध्ये विकसित केलेली थेरपी. ती सांगते की आपले विचार आपल्या भावना आणि वर्तनावर परिणाम करतात. तर हेल्दी Boundaries सेट करणं आणि मेंटेन करणं हे निरोगी विचारांशी जोडलेलं आहे. ते आपल्याला मेंटल क्लॅरिटी देतं. आपण काय स्वीकारणार, काय नाही हे स्पष्ट होतं.
Make sense. म्हणजे Boundaries फक्त इतरांसाठी नाहीत, तर आपल्या स्वतःच्या मानसिक स्पष्टतेसाठी पण महत्वाच्या आहेत.
प्रिसाइसली.
मग विचार करा, जर या हेल्दी Boundaries नसतील तर काय काय होऊ शकतं? त्याचे परिणाम काय?
खूप गंभीर परिणाम होऊ शकतात. सगळ्यात पहिलं म्हणजे बर्नआउट, म्हणजे शारीरिक आणि मानसिक थकवा. सतत इतरांच्या गरजा पूर्ण करता करता स्वतःची एनर्जी संपून जाते.
हो, हे तर खूप जण अनुभवतात आजकाल, एस्पेशली वर्किंग प्रोफेशनल्स. मुंबई, पुण्यात तर हे खूप कॉमन आहे, सतत धावपळ.
बरोबर. आणि मग येतो रिझेंटमेंट, म्हणजे मनात राग साठणं. आपण नाही म्हणू शकत नाही, मग समोरच्या व्यक्तीबद्दल मनातल्या मनात राग धरतो. नाती वरून गोड वाटतात, पण आतून ती आपल्याला कोरडी करत असतात, ड्रेन करतात.
आणि हे नाही न म्हणता येणं, सतत हो म्हणणं, याला People-Pleasing म्हणतात ना?
हो, ही सवय बऱ्याचदा लहानपणापासून लागते. इतरांना खुश ठेवणं, त्यांची मान्यता मिळवणं, हे पुढे जाऊन सुपर हिरो सिंड्रोमकडे नेतं.
सुपर हिरो सिंड्रोम म्हणजे काय?
म्हणजे असं वाटणं की मीच सगळं करू शकतो, शकते, सगळ्यांची जबाबदारी माझीच आहे. इतरांना मदत करणं चांगलं आहे, पण स्वतःला विसरून नाही. यामुळे प्रचंड ताण येतो. अँझायटी, डिप्रेशनसारखे आजार वाढू शकतात.
म्हणजे बाउंड्रीशिवाय आपण हिरो नाही, तर स्वतःच्या शांतीसाठी शहीद ठरतो. काय मार्मिक वाक्य आहे.
खरंय. It's about self preservation, not selfishness. स्वतःच्या नीड्सची काळजी घेणं हे स्वार्थीपणा नाही.
पण मग इतकं महत्वाचं असूनही लोकांना नाही म्हणायला इतकं जड का जातं? का वाटतं असं की नाही म्हणू नये?
याची अनेक कारणं आहेत. एक म्हणजे अपराधीपणाची भावना, गिल्ट. आपल्याला वाटतं की नाही म्हटल्याने समोरच्याला वाईट वाटेल, आपण स्वार्थी आहोत.
गिल्टी वाटणं. आणि दुसरं म्हणजे संघर्षाची भीती, कॉन्फ्लिक्ट अवॉइडन्स.
अगदी. भांडण नको, वाद नको म्हणून आपण हो म्हणून टाकतो. विशेषतः आपल्या संस्कृतीत जिथे मोठ्यांना किंवा इतरांना मान देण्यावर भर असतो, तिथे नाही म्हणणं अवघड वाटू शकतं.
समटाईम्स जॉईंट फॅमिलीजमध्ये पण हे दिसतं, जिथे इंडिव्हिज्युअल नीड्सपेक्षा कलेक्टिव्ह नीड्सला जास्त महत्त्व दिलं जातं, नकळतपणे.
हो ना, याचा संबंध लहानपणीच्या अनुभवांशी असू शकतो का? जसं लेखिका म्हणते, स्ट्रिक्ट पालक असतील तर?
नक्कीच. जर लहानपणी आपल्या भावनांना, मतांना किंवा नाही म्हणण्याला जागा मिळाली नसेल, तर मोठेपणी तेच पॅटर्न आपण रिपीट करतो. आपण अस्वस्थता टाळायला शिकतो. सीबीटीच्या भाषेत this is learned behaviour.
म्हणजे गिल्टी वाटणं नॉर्मल आहे, पण तिथे थांबायचं नाही.
एक्झॅक्टली. गिल्टी वाटणं हे फक्त एक फिलिंग आहे. ती भावना आपल्याला सांगतीये की आपण काहीतरी नेहमीपेक्षा वेगळं करतोय. पण याचा अर्थ असा नाही की आपण चुकीचं करतोय. It's a signal, not a stop sign.
That's quite liberating to hear, actually. चला तर मग Boundaries च्या प्रकारांबद्दल बोलूया. लेखिकेने सहा मुख्य प्रकार सांगितले आहेत. कोणते आहेत ते?
हो, सहा महत्वाचे आहेत. फिजिकल Boundaries म्हणजे आपली वैयक्तिक जागा, स्पर्श, कुणी किती जवळ यावं, कुणी स्पर्श करावा की नाही हे ठरवणं.
ओके, जसं गर्दीच्या ठिकाणी आपल्याला कोणी स्पर्श केलेला आवडत नाही, ती झाली फिजिकल बाउंड्री.
बरोबर. दुसरी आहे सेक्शुअल Boundaries, म्हणजे लैंगिक संबंधातील संमती, कन्सेंट. काय आरामदायक आहे, काय नाही हे स्पष्टपणे सांगणं.
तिसरी?
इंटलेक्च्युअल Boundaries, आपले विचार, मत, विश्वास यांचा आदर राखणं. कुणी आपल्या मतांची चेष्टा करत असेल किंवा ती आपल्यावर लादत असेल, तर तिथे बाउंड्री गरजेची आहे.
चौथी इमोशनल Boundaries, आपल्या भावना कुणासमोर किती व्यक्त व्हायचं, कुणाचं ऐकून घ्यायचं, कुणाच्या भावनांची जबाबदारी घ्यायची नाही हे ठरवणं.
अगदी. म्हणजे कुणीतरी सतत आपल्याकडे इमोशनल डम्पिंग करत असेल, तर तिथे थांब म्हणता आलं पाहिजे.
राईट. पाचवी आहे मटेरियल Boundaries, आपल्या वस्तू, पैसा, मालमत्ता यांच्याशी संबंधित. कुणाला आपल्या वस्तू वापरायला द्यायच्या, कुणाला नाही, पैसे उसने देण्याबद्दलचे नियम वगैरे.
आणि सहावी, जी आजच्या जगात खूपच महत्वाची आहे, टाइम Boundaries. आपल्या वेळेवर आपला अधिकार.
हो, याबद्दल जरा जास्त बोलूया. कामाच्या ठिकाणी हे खूप रेलेव्हंट आहे.
नक्कीच, specially with remote work and work from home culture. कामाचे तास संपल्यावर सुद्धा ईमेल्स, कॉल्स येत राहतात. तिथे स्पष्टपणे सांगणं की मी या वेळेनंतर उपलब्ध नसेन, ही टाइम बाउंड्री झाली.
किंवा सुट्टीच्या दिवशी कामाबद्दल विचारणा झाली तर मी सुट्टीवर आहे, परत आल्यावर बोलेन असं सांगणं.
हो, नाहीतर तो वेळ आपला असूनही आपला राहत नाही. आपण सतत अवेलेबल असतो आणि मग बर्नआउट अटळ आहे.
हे सगळे प्रकार महत्वाचे आहेत, पण काय होतं जेव्हा या Boundaries क्रॉस केल्या जातात? म्हणजे कुणीतरी त्या ओलांडतं?
लेखिका म्हणतात की उल्लंघन दोन प्रकारचं असू शकतं, मायक्रो व्हायोलेशन्स आणि मॅक्रो व्हायोलेशन्स.
मायक्रो आणि मॅक्रो म्हणजे?
मायक्रो व्हायोलेशन्स म्हणजे छोटे, नकळतपणे होणारे अपमान किंवा अनादर. जसं कामाच्या ठिकाणी कोणीतरी तुमच्या कामावर किंवा तुमच्या अपिअरन्सवर एखादी कॅज्युअल पण बोचरी कमेंट करणं किंवा सतत तुमच्या बोलण्यात अडथळा आणणं. याला कधीकधी मायक्रो अग्रेशन्स पण म्हणतात.
अच्छा, हे छोटं वाटलं तरी सतत होत राहिलं तर त्रासदायक ठरू शकतं.
नक्कीच. आणि मॅक्रो व्हायलेशन्स म्हणजे मोठे, स्पष्ट उल्लंघन, जसं विश्वासघात, मोठा अपमान, शारीरिक किंवा लैंगिक सीमेचं गंभीर उल्लंघन.
हां, मग अशा वेळी काय करायचं?
महत्वाचं म्हणजे प्रत्येक व्हायोलेशन, मग ते छोटं असो वा मोठं, आपल्याला आपली शक्ती परत मिळवण्याची संधी देतं. It's an opportunity to reinforce your boundary. स्पष्टपणे बोलण्याची संधी.
पण ते बोलायचं कसं? How to actually set these boundaries? काही प्रॅक्टिकल टिप्स आहेत का पुस्तकात?
हो, नक्कीच आहेत. सगळ्यात महत्वाचं, Boundaries स्पष्ट, क्लिअर, सातत्यपूर्ण, कन्सिस्टंट आणि माफी न मागता, अनअपॉलॉजेटिक सेट कराव्यात.
म्हणजे क्लिअर म्हणजे नेमकं काय अपेक्षित आहे हे सांगणं?
हो, वेग न बोलता स्पेसिफिक सांगा. मला थोडं बरं वाटत नाहीये ऐवजी मला आज रात्री एकटं राहायचं आहे, थोडी स्पेस हवी आहे, असं सांगणं जास्त क्लिअर आहे.
कन्सिस्टंट म्हणजे?
म्हणजे एकदा बाउंड्री सेट केली की ती पाळायची. आज एकाला परवानगी दिली, उद्या दुसऱ्याला नाही, असं चालणार नाही. त्याने लोकांना कन्फ्युजन होतं आणि ते Boundaries गांभीर्याने घेत नाहीत.
आणि अनअपॉलोजेटिक?
म्हणजे त्यासाठी सॉरी फील नाही करायचं. अजिबात नाही. सॉरी पण मला हे जमणार नाही ऐवजी फक्त मला हे जमणार नाही किंवा मी यासाठी अवेलेबल नाही असं म्हणा. तुमची गरज व्यक्त करण्यासाठी माफी मागायची गरज नाहीये.
हे जरा अवघड वाटते सुरुवातीला. मी वाक्य वापरायला हवीत का? I statements?
हो, ते खूप प्रभावी ठरतात. तू नेहमी उशिरा येतोस ऐवजी तू उशिरा आल्यावर मला आदर दिला जात नाहीये असं वाटतं किंवा मला वेळेवर सुरुवात करायला आवडेल. फोकस तुमच्या भावनेवर आणि गरजेवर असतो, समोरच्यावर आरोप केल्यासारखा वाटत नाही.
मला आज थोडी स्पेस हवी आहे. मी संध्याकाळी 7 नंतर कामाचे कॉल्स घेत नाही, असं काहीतरी.
बरोबर. आणि हे लक्षात ठेवायला हवं की हे एक स्किल आहे. जसं आपण गाडी चालवायला शिकतो, तसं Boundaries सेट करायला शिकावं लागतं. प्रॅक्टिस करावी लागते. सुरुवातीला ऑकवर्ड वाटेल, कदाचित विरोधही होईल, पण हळूहळू ते नॅचरल होईल.
म्हणजे हे फक्त एकाच क्षेत्रापुरतं मर्यादित नाहीये. कुटुंब, मित्र, काम सगळीकडे लागू होतं.
ॲब्सोल्युटली. लेखिकेने पुस्तकात कुटुंब, प्रेमसंबंध, मैत्री, कामाचं ठिकाण आणि अगदी टेक्नॉलॉजीसोबतचं आपलं नातं या सगळ्यांवर चॅप्टर्स लिहिली आहेत. प्रत्येक ठिकाणी Boundaries कशा सेट करायच्या यावर मार्गदर्शन केलं आहे.
टेक्नॉलॉजी म्हणजे डिजिटल Boundaries?
हो, जसं स्क्रीन टाइम लिमिट करणं, नोटिफिकेशन्स बंद करणं, सोशल मीडिया डिटॉक्स करणं. सतत ऑनलाईन राहण्याच्या दबावाखाली आपण असतो, तिथेही Boundaries हव्यात. किती माहिती शेअर करायची, कुणाशी कनेक्ट व्हायचं यावरही नियंत्रण हवं.
खरंय, आजकाल हे खूप गरजेचं आहे. तर पुस्तकाच्या शेवटी लेखिका काय सांगतात? What's the takeaway?
त्या सेल्फ असेसमेंट आणि कंटिन्युअस प्रॅक्टिसवर भर देतात. म्हणजे वेळोवेळी स्वतःला तपासा.
तुमच्या Boundaries तुमच्यासाठी काम करत आहेत का? तुमच्या गरजा बदलल्या आहेत का? सर्कमस्टान्सेस बदलले आहेत का? त्यानुसार Boundaries ॲडजस्ट कराव्या लागतात. त्या स्टॅटिक नसतात, त्या इव्हॉल्व्ह होत राहतात.
म्हणजे हा एक आयुष्यभराचा प्रवास आहे.
अगदी. सुरुवात छोट्या मॅनेजेबल स्टेप्सनी करा. एकदम सगळ्या बाउंड्री सेट करायला जाऊ नका. एक निवडा, त्यावर काम करा, त्यात कम्फर्टेबल झाल्या की दुसरीकडे वळा. Consistency is key.
खूपच छान इन्साइट्स मिळाल्या आज. हे पुस्तक नक्कीच वाचण्यासारखं आहे.
हो, नक्कीच.
तर श्रोत्यांसाठी जाता जाता एक विचार. जर सीमा आखणं हे सेल्फ लव्हचं, स्वतःवर प्रेम करण्याचं एक रूप असेल,
तर आज स्वतःवर प्रेम करण्यासाठी कोणती एक छोटी Boundaries आपण सेट करू शकतो? Just think about it.
याच विचारासोबत आजच्या या चर्चेत सामील झाल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या वेळी बुक पॉडकास्ट झोनमध्ये.
धन्यवाद.